अनेक हजारो लाखो शेतकरी आपला जीव मुठीत धरून रात्री बेरात्री या अन्नधान्य पिकवण्यासाठी या ठिकाणी शेतामध्ये राबराब राबतात. ज्या पद्धतीनं तुम्ही देशाचं रक्षण करता, त्याच पद्धतीनं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं. तर या शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत रात्री बेरात्रीच्या, तर त्या बाबतीत आपण अ, शासनाला किंवा काय मागणी कराल?
जसं आपल्या भारत देशामध्ये अं, आपले अं, पंतप्रधान मोरारजी अं, लालबहादूर शास्त्री जय जवान जय किसान हा नारा दिला होता, त्याचप्रमाणे भारतामध्ये जवान आणि किसानांना सगळ्यात प्रथम फर्स्ट प्रायोरिटी फॅसिलिटीमध्ये द्यायला पाहिजे. खास करून किसानसाठी जे संध्याकाळी अं, त्यांना बे टाईममध्ये जाऊन ज्वारी किंवा ऊसामध्ये दारे धरावं लागते, अं, पाणी द्यावं लागतं, हे न होता किंवा त्यांच्या जीवाला धोका न देता सरकारने अं, दिवसामध्येच अं, त्यांच्या पाण्याच्या लाईट, शेतामध्ये लाईटीची व्यवस्था करायला पाहिजे. आणि जे गोरगरीब किसान आहेत त्यांचे अं, जीवा त्यांच्या जीवाचे.